कन्नड तालुक्यातील आडगाव फाटा ते चिंचोली लिंबाची रस्त्याची 3-4 वर्षांपूर्वी चाळणी झाली होती. अखेर 3 वर्षानंतर या रस्त्याच्या कामाला मुहूर्त लागला आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या कामासाठी MCN न्यूजने देखील पाठपुरावा केला होता.
या रस्त्याची चाळणी झाल्यामुळे वाहनधारकांना या रस्त्यावर जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. याबाबतची बातमी MCN न्यूजने प्रसारित केली होती आणि बातमीच्या माध्यमातून रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा केला होता. तसेच ऐन पावसाळ्यात रस्त्यावर साचलेल्या डबक्यात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंघोळ करून आंदोलन केले होते. अखेर या कामाला आता मुहूर्त मिळाला आहे. 3-4 वर्षापूर्वी खराब झालेल्या रस्त्याची अधूनमधून होणाऱ्या अतिवृष्टीमुळे जास्तच वाट लागली होती. दररोज मोठ्या वाहतुकीमुळे आणि अवजड वाहनांच्या फेरीमुळे संपूर्ण रस्ता उखडला होता. 3 ते 4 वर्ष वाहनधारकांनी रस्त्यावर मरणयातना भोगल्या. शेवटी उशिरा का होईना कामाला मुहूर्त लागल्याने वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. चिंचोली लिंबाजी ते करंजखेडा रस्त्याचे नुकतेच काम झाल्याने काही दिवसानंतर आडगाव फाटा ते करंजखेड इथपर्यंत गुळगुळीत रस्ता होऊन वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
Savkhed फाट्यापर्यंत या रस्त्याचे काम करण्यात यावे आणि अखेर एका वर्षानंतर का व्हायना ते सावखेड फाट्यापर्यंत या रस्त्याचे काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. तर मी या ठिकाणी आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत व तसेच मंत्री कराड साहेब यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.